फारच रंगतदार एपिसोड चालू आहे. म्हणजे मला ते कळत नाही की नेमकं काय, म्हणजे राणेंच्याच घरामध्ये दोन पुत्र वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, ते खरोखर सिरियसली लढाई करतायत की हे लुटुपुटूचं नाटक आहे नेमकं काय तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं ही लुटुपुटूची लढाई आहे. राणेंच्या घरामध्ये काही भांडणं वगैरे मोठ्या प्रमाणावर सुरू झालेत वगैरे याला काय अर्थ नाही. 2 डिसेंबरपर्यंत ही भांडणं मिटतील. झालंय काय, भाजपने राणेंना महत्व दिलं नाही.
रवींद्र चव्हाण पण तेव्हा आधी त्यांचं ते जुनं भांडण पण आहे.
रवींद्र चव्हाण तिथे जुनं भांडण आहे आणि भाजपने महत्व दिलं नाही, त्यामुळे युती झाली नाही. शिंदे सेना आणि भाजप ही युती जी कोकणामध्ये किंवा कणकवलीमध्ये व्हायला पाहिजे होती ती युती झाली नाही.
हो.
कारण रवींद्र चव्हाणांच्या डोक्यात काय आपला अजेंडा आहे अमित शहानी दिलेला, 100% भाजप.
आणि ते स्वतः तिथं पालकमंत्री असल्यामुळे पूर्वीचे काही वाद.
हा, पूर्वीची सगळी गणितं आहेत, ते तिकडे गेले. निलेश राणेंचं म्हणणं आहे त्यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या घरी पैसे ठेवले. आता मुख्य मुद्दा काय मी तुला सांगतो. निलेश राणेचं सगळं मनोरंजक जे आहे ते आपण ऐकलेलं आहे की पैसे सापडले वगैरे. आता तर त्याच्यावरच केस केलेली आहे पोलिसांनी ते घरात घुसल्याबद्दल.
हो हो.
खरी गोष्ट जी सांगितली आहे ना ती आपल्या पराभूत आमदार जे आहेत या निवडणुकीतले वैभव नाईकनी सांगितलेले, ते असं म्हणाले, त्यांनी व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे आलेला आहे सगळीकडे, की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ज्या माणसाच्या घरी, ज्या भाजप कार्यकर्त्याच्या घरी पैसे सापडले तोच यांचा निवडणूक एजंट होता, नारायण राणेंचा आणि निलेश राणेंचा. त्यावेळेला ह्यांना चाललं, म्हणजे तेव्हा सुद्धा जे आरोप झाले की नारायण राणेंनी पैसे वाटले किंवा या निलेश राणेंनी पैसे वाटले, तेव्हा भाजप सोबतच होते ना, पैसे वाटण्यामध्ये तिघांची भागीदारी होती.
चाललं, बरोबर. हो. बरोबर.
आता मात्र ते वेगळे लढतायत, त्यामुळे याला स्टिंग ऑपरेशन वगैरे, लोकांना मूर्ख बनवण्याचा प्रकार आहे. हे सगळे पैशाचं राजकारण करणारे लोक आहेत. नारायण राणे यांनी कायम गुंडगिरी, दहशतवाद, पैशाचं राजकारण केलेलं आहे.